महाराष्ट्रातील शिर्डीमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. इथं अल्पवयीन आरोपीनं एका माणसाची हत्या केली आणि त्यांचा मोबाईल फोन विकला आणि मिळालेल्या पैशातून वाढदिवसाची भव्य पार्टी साजरी केली. मिळालेल्या माहितीनुसार अल्पवयीन आरोपीकडे शिर्डीतील वाढदिवसाच्या पार्टीसाठी पैसे नव्हते. या आरोपींनी तिथून जाणाऱ्या एका व्यक्तीला पकडले आणि त्याला वाढदिवसासाठी पैसे मागितले. त्या माणसानं पैसे देण्यास नकार दिला. याचा राग येऊन अल्पवयीन मुलांनी त्या माणसाची हत्या केली आणि मृतदेह जवळच्या जंगलात फेकून दिला. या दरम्यान त्या व्यक्तीचा मोबाईल फोन हिसकावून घेण्यात आला. यानंतर आरोपींनी हा मोबाईल फोन विकला आणि मिळालेल्या पैशातून वाढदिवसाची पार्टी साजरी केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृताचं नाव गणेश सत्तर असं आहे. आरोपींना फोन विकून एकूण 4500 रुपये मिळवले. खरं तर गणेश चतुर हा 8 जूनपासून बेपत्ता होते. आरोपींनी 8 जून रोजीच गणेश यांची हत्या केली होती. दरम्यान कुटुंबानं गणेश बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसांकडे दाखल केली होती. फोन लोकेशनच्या आधारे आरोपींपर्यंत पोहोचण्यात पोलिसांना यश आले. आरोपीच्या चौकशी दरम्यान ही बाब उघडकीस आली. शिर्डीचे DSP Shreyash Wamne म्हणाले की 12 जून रोजी आम्हाला एक मृतदेह वाईट अवस्थेत आढळला. त्यानंतर त्याचा फोन घटनास्थळी नव्हता. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्याचा फोन चालू होता तेव्हा त्यानं स्थान वेगळे होते. या आधारे आम्ही आरोपींपर्यंत पोहोचलो. त्यांनी सांगितले की वाढदिवसाच्या पार्टीतील आरोपींनी पीडितेकडून पैसे मागितले होते आणि जेव्हा त्यानं पैसे दिले नाही तेव्हा त्याची हत्या करण्यात आली. एकूण 6 आरोपी अल्पवयीन आहेत. पोलीस अधिक तपास करत आहेत. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.